हे महादेवा, हे मी पाणी, ही धरती मी आता कायमची सोडून जाते.
पण असं का?
इथे राहून माझी कोणाला किंमतच नाही. कदाचित मी गेल्यानंतर माझी किंमत होईल. अरे बापरे, हे कसलं स्वप्न बघितले मी?
मम्मी, बाथरूममध्ये पाणीच नाहीये, मी कशी आंघोळ करू?
काय पाणी नाहीये? थांब, मी पंचायतीत फोन करते आणि विचारते. तू दोन मिनिटं थांबून राहा.
ठीक आहे, मग मी तोपर्यंत तसेच राहू.
चालेल चालेल.
मम्मी, काय झालं? काय बोलले?
अगं ते म्हणतात पाणी वरूनच बंद आहे, दोन दिवस येणार नाही.
दोन दिवस. मम्मी, तहान लागली, पाणी दे ना प्यायला.
थांबा देते हा. अरे मडक्यात पाणी नाही. अगं मी मडक्यात पाणीच भरायला विसरले. तू एक काम कर ना, पाणी आल्यावरच पी हा.
आजचा दिवसच खराब आहे.
आता काय करते, घरात एक पाण्याचा थेंब नाही, निदान विहिरीवर तरी पाणी आहे काय बघून येते. अरे बापरे, विहिरीत पण पाणी नाही, विहीर पण सुकली.
नमस्कार. आत्तापर्यंतची सगळ्यात धक्कादायक बातमी, सगळीकडले पाणी अचानक गायब होत चाललेलं आहे आणि त्यामुळे लोकांची पाण्यासाठी तारांबळ उडालेली आहे. त्यामुळे प्रत्येकाने पाणी हे जपून वापरा.
हॅलो, तुम्ही जिथे कुठे असाल ना तिथून जेवढं मिळेल तेवढं पाणी विकत घेऊन या. आलात तुम्ही?
हो, ही बघ, एक बाटली पाण्याची जेमतेम मिळाली. खूप गर्दी होती, असं कधी बघितलंच नाही पाण्यासाठी.
मम्मी, इकडे ये.
तू बघ कोण आलं ते, मी पार्थवीकडे जातो.
स्वातीताई, थोडंसं पाणी हवं होतं, मिळेल काय? पाणी? पाणी नाही हो, जमते मी एक बाटली मिळाली. माझी पोरं तिथं पाण्या वाचून व्याकुळ राहिलीत आणि तुम्ही मला पाणी नाही देत, कशी नाही देत ते बघते मी. अहो पण माफ करा वहिनी, माझ्याकडे ह्याच्याशिवाय दुसरा कुठला पर्याय नव्हता.
स्वाती, स्वाती लवकर इकडे.
काय
अगं ही पार्थवी बघ अशी काय करते.
काय झालं बाळा, काय झालं?
मम्मी, घसा सुकलाय, पाणी पाहिजे.
अगं पण आता पाण्याची बॉटल तर मी तुला दिली होती.
अहो ते रश्मी वहिनी आल्या आणि माझ्या हातातून बॉटलच हिसकावून गेल्या.
ठीक आहे, मी बघतो कुठेतरी पाणी मिळते काय.
हे काय झालं काहीच समजत नाही. आता ह्यातून आपल्याला देवच सोडवे. देवा आली, मान्य आहे आमच्याकडून पाण्याचा वापर चुकला. आम्ही पाण्याची किंमत नाही ठेवली. आता आम्हाला पाण्याची किंमत समजलेली आहे. आम्हाला माफ कर. पार्थवीला या संकटातून वाचव. पार्थवीला काय झालं तर मी पण नाही जिवंत राहणार. देवा काहीतरी कर. पाण्याचा आवाज.
देवाची कृपाच झाली आणि पाणी आलं.